नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महिलांनी लघु उद्योजक होऊन आत्मनिर्भर बनावे. लखपती दिदी या योजनेअंतर्गत महिलांनी अर्थसहाय्य घ्यावे आणि उद्योजक बनावे. माविम आणि कृषी विद्यापीठाने संयुक्तपणे महिलांसाठी पॅकेजिंग, लेबलिंग ही कामे हाती घेऊन महिलांमध्ये आत्मविश्वास वाढविण्याचा प्रयत्न करूया, असं प्रतिपादन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं. महिला आर्थिक विकास महामंडळ अर्थात माविम आणि जिल्हा कार्यालय माविमच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पांतर्गत लोकसंचलित संसाधन केंद्र यांच्यामार्फत स्वयंसहायता महिला बचत गटाने तयार केलेल्या वस्तू आणि मालाचं जिल्हास्तरीय प्रदर्शन आणि विक्रीचं उद्घाटन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, जिल्हा नियोजन अधिकारी किशोर परदेशी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण, अग्रणी बँक व्यवस्थापक उदय कुलकर्णी, नाबार्ड सहाय्यक महाव्यवस्थापक सुनील नवसरे, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी Kailas Tidke, H D F C bank व्यवस्थापक संघर्ष खाडे, सचिन देशमुख, माविम जिल्हा समन्वयक अधिकारी बाळासाहेब झिंजाडे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट बँक लिंकेज गटांना आजपर्यंत बावन्न कोटी रुपयाचे कर्ज वाटप करण्यात आले असून आज प्राथमिक स्वरूपात आठ बचत गटांना सन्मानित करण्यात आलं. उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल आठही लोकसंचलित साधन केंद्रांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा समन्वय अधिकारी बाळासाहेब झिंजाडे यांनी केलं. याप्रसंगी जयश्री टेहरे, गंगासागर भरड, भावना कुलकर्णी तसेच सर्व C M R C staff, कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. सदरील प्रदर्शन वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सिटी क्लब परभणी येथे सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सीताराम घनदाट उर्फ मामा यांनी मंगळवारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. घनदाट यांच्या पक्षप्रवेशामुळे पक्षाला किती लाभ होतो हे येणाऱ्या काळात दिसून येईल. मुंबई येथील भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात घनदाट यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देण्यात आला. यावेळी पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी मंत्री बबनराव लोणीकर, युवा आघाडी माजी अध्यक्ष राहुल लोणीकर, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, उद्योग आघाडी प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर, जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंडे, महानगराध्यक्ष राजेश देशमुख, अनंत बनसोडे, किरण पाटील आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
परभणी शहरातील स्टेडियम मैदान या ठिकाणी नुकतेच झालेल्या मराठवाडा विभागीय कृषी महोत्सवामध्ये मंडल कृषी अधिकारी तथा वृक्षमित्र कैलास सोनाजी गायकवाड यांना कृषी महोत्सवाचे प्रमुख कृषीभूषण आबासाहेब मोरे यांच्या हस्ते सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, मेडल देऊन कृषी माऊली या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर, प्रगतिशील शेतकरी माधव फड, मराठवाडा विभाग प्रमुख संदीप देशमुख, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे माजी विस्तार संचालक V D Patil, doctor Uday Khodke, doctor Gajanan Garde, doctor Patait आदी उपस्थित होते. मागील अनेक वर्षापासून कैलास गायकवाड हे वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धनाचं कार्य करत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. शहाण्णव परभणी विधानसभा मतदारसंघांतर्गत सर्व पात्र मतदारांनी आपलं नाव मतदार यादीमध्ये नोंदविण्याचं आवाहन मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी केलं. मतदार याद्यांची विश्वासार्हता अबाधित राहण्यासाठी मतदार याद्या अचूक आणि दोषविरहित असणं आवश्यक आहे. मतदार याद्या तयार करण्याच्या प्रक्रियेत राजकीय पक्षांची भूमिका महत्त्वाची असल्याने मतदार याद्या तयार करणे, त्यांचे पुनरीक्षण आणि अद्ययावतीकरण करण्याच्या संदर्भात राजकीय पक्षांच्या सूचना विचारात घेण्यासाठी शहाण्णव परभणी विधानसभा मतदारसंघांतर्गत सर्व राजकीय पक्षांची बैठक आज मंगळवार रोजी तहसील कार्यालय परभणी येथे घेण्यात आली. या बैठकीत सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी संदीप राजापुरे यांच्यासह भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.